GTV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
महायुतीचे उमेदवार बाबूरावजी कदम कोहळीकर यांच्या सर्कलमध्ये ग्राउंड लेव्हलला जाऊन आढावा घेतला आहे. तसेच त्यांच्या मूळ गावी कोहळी येथे मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यानंतर 1 नंबरला बाबूराव कदम, 2 नंबरला वंचित आघाडीचे उमेदवार BD Chavan आणि तिसऱ्या क्रमांकावर महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर हे राहतील असे सध्या चित्र दिसून येत आहे. बाबूराव कदम हे सर्वसाधारण कुटुंबातील उमेदवार असल्यामुळे त्यांची लढत हे एका बलाढ्य उमेदवार बरोबर होत असून सुद्धा त्यांचा तो बलाढ्य उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर जाणार, तर खरी लढत BD Chavan यांच्यासोबत होणार असल्याचे मतदारांमध्ये बोलले जात आहे. बाबूराव कदम हे गरीबातील गरीब असो की श्रीमंतातून श्रीमंत असो, त्या व्यक्तीचे दवाखान्याचे काम असो की कोणतेही काम असो, त्यांच्यासाठी एका हाकेला धावून येणारा देवदूत म्हणून हदगाव तालुक्यात त्यांची ओळख आहे. त्यामुळे बाबूराव कदम हे सर्वाधिक मताने हिंगोली लोकसभेसाठी निवडून येणार असल्याचे मतदारांमध्ये बोलले जात आहे. बाबूराव कदम यांच्या मूळ गावातील त्यांच्याच नावाचा एक अपक्ष उमेदवार उभा करून, विशेष म्हणजे त्यांचेही नाव अपक्ष बाबूराव आनंदराव कदम कोहळीकर असल्यामुळे मतदारांची दिशाभूल करण्यासाठी विरोधकांनी पैसे देऊन उमेदवार उभा केल्याचा आरोप कोहळी येथील ग्रामस्थांनी केला आहे. बाबूराव कदम हे मागील विधानसभेसाठी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरले असताना 2 नंबरवर राहिले, परंतु या हिंगोली लोकसभा मतदारसंघात ते 1 नंबरला येऊन सर्वाधिक मतांनी निवडून येतील असे निवघा सर्कलमधील मतदारांनी GTV Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, डोंगरकडा.
बाबूराव कदम यांच्या गावातील एक अपक्ष उमेदवार दिला, त्याबद्दल तुमचं काय मत?
ते कसं आहे साहेब, बाबूराव आनंदराव कदम एकच नाव असल्यामुळे मोहरच्या पार्टीने पैसे देऊन हा व्यक्ती उभा केलेला आहे. काहून तर बुवा कन्फ्यूज व्हावं माणसं, एवढ्यासाठी त्या उमेदवार दिला आहे. त्याचं कुठेही काही नाही, काहीच नाही. फक्त एक वरून काहीतरी त्यानं पैसे द्यायचं आणि यानं उभं राहायचं, एवढंच त्याचं निश्चित ठरलेलं आहे. 1-2 लाख रुपये दिले, तेवढा कारभार माहीत आहे मला. असं मला वाटतं.
बरं, परिसरात त्याची म्हणजे कितपत हे असेल?
कोणाच माहीत आहे, शेत किंवा घर एवढंच माहीत आहे. बाबूरावजी आनंदराव कदम आहे की नाही, शेत किंवा घर, राजकारणात नाही, कुठे काच्यातच सक्रिय नाही, काच्यातच नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की बाबा जे उमेदवार दिलाय अपक्ष, नाव आणि गाव एकच असल्यामुळे दिला असंच आहे ना?
तेवढ्यासाठीच बाबूराव कदम एवढ्याच नावासाठी दिला. फक्त त्याचं नाव आहे बाबूराव आनंदराव कदम. हे मोहरच्या व्यक्तीने जाणून बुजून या गावात व्यक्ती दिलेला आहे. एवढंच माझं म्हणणं.
कितपत फायदा होईल?
एक गुंठाही, एक असं पॉईंटही फायदा होणार नाही त्या गोष्टीचा, कारण की मतदार राजा हे सुज्ञ आहे, विचारिक आहे, असं काही होणार नाही.
साहेबाला होईल.
बाबुराव साहेबाला फायदा तर बाबुराव साहेबाला होणार आहे. कोणी अपक्ष करो की कोणी काही बी करो, त्याचा काही विषयच नाही. अपक्ष उमेदवारांना काय काम आणले आणि बाबुराव साहेबांना काय काम आणले समजा गावालाच माहीत आहे आणि विधानसभेतल्या गावाला लोकांना माहीत आहे, विधानसभेतल्या माहीत आहे, सगळ्याला माहीत आहे. त्याचा काही विषय नाही. लोकसभेबद्दल म्हणजे कसं आहे, कोणता अपक्ष उमेदवार दिला कोण असेल त्याचा काहीच फायदा नाही. त्यांना अपक्ष उमेदवार दिला त्याचा घाटाच आहे. बाबुराव साहेब जे आहेत ना, त्याला कोणी किती जरी विरोध केला तर बाबुराव साहेब निवडून येणारच आहेत. कारण की बाबुराव साहेब दुःखात फोन करा, सुखात फोन करा, बाबुराव साहेबाला फोन केला की बाबुराव साहेब येतोच म्हणतात, कधी नाही म्हणत नाही. बाबुराव साहेब कुठं पण राहू द्या, बाबुराव साहेब काम करतात. दवाखान्याचा असो, कोणाचं काही असो, बाबुराव साहेबाला पद नसताना बाबुराव साहेबांनी एवढे कामं आणले की आमच्या गावाला रस्ता पण नव्हता, बाबुराव साहेबांनी रस्ता दिला. आमच्या गावालाच नाही तर कोण्या प्रत्येक गावामध्ये बाबुराव साहेबाचं असं गाव नाही की त्या गावात बाबुराव साहेबाचं काम नाही. मेन म्हणजे नदीवर जे पुलं आहेत, लोकांचा जे समजा त्रास राहायचा लोकांना जायला यायला नदीतून, समजा नदीतून जायचं म्हणलं तर गाडी आमची अर्धी गाडी डुबत गेली साप्ती नदीमध्ये. साप्तीचा पूल आणला, कुठले कुठले कुठे हॉस्पिटल आणले, तामशाला हॉस्पिटल आणले, निवग्याला हॉस्पिटल आणलं. आमच्या गावामध्ये रस्ता नव्हता, प्रत्येक गावात तळणीचा रस्ता नव्हता, आपल्या माळाच्या मारुतीला जायला रस्ता नव्हता, ते रस्ता आणला. म्हणजे आमच्या गावातच नाही, प्रत्येक गावात बाबुराव साहेबाचं असं एकही गाव नाही की तिथं काम नाही. पण मला एक सांगा, अपक्ष पक्ष जे उभा केला कोण असेल उमेदवार, त्याचं काम दाखवा तुम्ही, एक काम दाखवा त्याला. मतदान कोणी याच्यानं करत कोणी. बाबुराव साहेबाचा कसा आहे विषय, कोणाला गरीब असो श्रीमंत असो त्याच्या कार्यक्रमात जातात, म्हणत नाहीत की बाबा हे गरीब आहे श्रीमंत आहे, कोणाच्या याला धावून जातात. कोणा दुःख राहू द्या, कोण दवाखान्याचं काम कोणाचं कसं असू द्या, बाबुराव साहेब एका फोनवर येतात.
गावातलाच अपक्ष उमेदवार कसं काय उभा केला?
गावातला केला असं, विरोधी पक्षाने केला असेल, त्याचा काही विषय नाही. पण अपक्ष उमेदवाराचा विषय येतच नाही काही. बाबुराव साहेबापुढे 10 जरी अपक्ष उमेदवार केले तरी बाबुराव साहेबाच्या विरोधामध्ये कोणी निवडून येणार नाही. बाबुराव साहेब 100% निश्चित विजय आहेच, आजच आहे. कारण जे बाबुराव साहेबाच्या मागे लोक फिरायले का, स्वतःच्या पैशाने फिरायले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.